ही लढाऊ प्रवृत्ती यातून शिकवली जाते. ज्याचं नाव चांगलं आहे कुस्तीत त्याच्याबरोबर लढणं हे फार मोठं कसब असतंय. भया धुमाळ आलेला आहे, विश्वचरण आलेला आहे, कुस्ती लावून घ्या ती. आणि कन्नडचा पैलवान तिकडं संकेत सावंत विजय झालेला आहे. उमेश काका इंगळेंचा पट्टा. आणि प्रसाद दंडे हा नगर जिल्ह्यातला पोरगा आहे खऱ्या अर्थानं.
देशमुख.
देशमुखवाडी त्याचं गाव. कन्नडला सराव करतो. उमेश काका इंगळेंचा पट्टा आहे. परांड्याच्या पवन कर्पुरेचा कब्जा घेतलाय त्यानं. जो पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे. लक्ष्मण पाटील आणि बबलू सुतार.
त्यांना त्यामुळे म्हणत होतो टेबल बघा एक, ते व्यवस्थित जमलं असतं. काय
चड्डी धरायची नाही, दोघांना एक सूचना आहे. शहाजी माळी हात वरती करा. पैलवान कुर्डूचा पण पुण्याला सराव करतोय. आणि रोहित काळे नेरल्याचा पोरग आहे, परंड्याला सराव करतोय. नवनाथ तप्पा जगतापांचा पट्टा आहे.
MH 45 कुस्ती.
पुन्हा महावीर आबा तळेकर हात जावा, पंच म्हणून आपली नियुक्ती त्या कुस्तीला. महावीर आबा तळेकर
तुम्ही इथलंच आहेत का? होय होय.
जागतिक कुस्ती मैदान गाजवणारा पैलवान. वारणेचं मैदान या महावीर आबानं गाजवलं.
कुस्ती आली, कुस्ती आली.
आणि पंचाचा निर्णय जाहीर करायचा. इकडे तिकडे बघण्यात अर्थ नाही काका, सांगा. हा, लक्ष्मण पाटील विजय झाला पंचाच्या निर्णयानुसार. लोक आमच्या तोंडाकडे बघतात, काय तोंडातून येत आहे ते ऐकायला बसलेले असतात लोक.
दिसता नाही, नाही दोनच मिनिट एवढीच.
कैलासवासी सदाशिव नाना बिचितकर यांचे स्मरणार्थ विष्णुदादा पारखे यांच्याकडून 5000 रुपयाची कुस्ती कोळेकर पैलवानची. कोळेकर पैलवान आखाड्यात आलेला आहे. कुस्त्या लावून घ्या. किरण जाधव आखाड्यावर आलेला आहे, कुस्ती लावा ती. लक्ष्मण पाटील पैलवान माईक जवळचं बक्षीस घेऊन जावा. कॉमेंट्री बॉक्स जवळ आपल्यासाठी 1500 रुपये बक्षीस जमा झाले. योगेश दळवी सरांचं 1000 रुपये आणि महेश तळेकर सरांचे 1000 रुपये. शिक्षणासारखं पवित्र क्षेत्र निवडलेली माणसं कुस्तीला भरभरून देत आहेत. त्यांना माहित आहे मेंदू बळकट करायचा असेल तर शाळा आणि मनगट बळकट करायचं असेल तर व्यायामशाळा. दळवी सरांनी ते जाणलं आणि व्यायामशाळेची निर्मिती केली. पुढची 100 वर्ष दळवी सर तुमचं जे कर्तृत्व आहे ते अजरामर होणार आहे. हो, ती पुण्याई प्रेरणास्थान पांडुरंग दळवी सरांचं. बोला, त्यांच्याच नावानं मोठं संकुल उभा केलं.
करण जाधव परांडा.
नाही ती
हे करण जाधव.
कुठला?
परांडा.
करण जाधव. हा, ह्याच्यावरची कुस्ती काय? करण जाधव परांडा हात वरती कर आणि सूरज कोळेकर के ही कुस्ती कैलासवासी सदाशिवनाना बिचितकर यांच्या स्मरणात विष्णुदादा पारखे यांच्याकडून 5000 ला लागते.
सूरज कोळेकर.
दादा आज जावा कुस्ती लावण्यासाठी. विश्वचरण कपडे काढून आलाय आत. कुणीकडे जाऊन उभा राहिला विश्वचरण? आज चल.
इकडे बघ.
विकास पारखे पैलवानने तालीम चालू केली आहे आणि आता जी सूरज कोळेकरच्या कुस्तीला 1000 रुपये शंकर अप्पा तळेकर यांच्याकडून. विश्वचरण आलेला आहे, आत आलाय आत, पुन्हा कुठं जाऊन उभा राहिलाय विश्वचरण? आत चल.
चला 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 चला, नीट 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 नीट.
दोनों बच गए हो. कन्नरला सराव करतोय प्रसाद दंडे. उद्याच्या महाराष्ट्राचं भविष्य आहे ते. बळीराम बापू गाडगे यांच्याकडून त्याला बक्षीस आहे. अभिजित आबांकडून बक्षीस आहे त्याला. ताकदीनं कुस्ती करणारी पोर आहे. कोळेकर पैलवान कुस्ती करा.